नमस्कार माझ्या गोड मैत्रिणींनो, कशा आहात आपण सगळ्याजणी? तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मला असं वाटतं 10-12 दिवसानंतर आपण भेटत आहोत, कारण की तुम्हाला सगळ्यांनाच आयडिया असेल की माझ्या बहिणीचं लग्न झालेलं आहे. कारण की शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेले आहेत बरेचसे लग्नाचे, मेहंदीचे, हळदीचे. त्यामुळे आपल्या बऱ्याच ताईंना समजलं आहे की लग्नाच्या धावपळीमध्ये मला काही व्हिडिओ एडिटिंग करणं जमलंच नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या फोनचं स्टोरेज खूप जास्त फुल झालं होतं, त्यामुळे मला अजिबातच व्हिडिओ शूट करता नाही आले, एडिटिंग करता नाही आले. आणि त्यानंतर माझ्या बहिणींच्या फोनमधनं किंवा भावाच्या फोनमधनं मी जे काही व्हिडिओ शूट केले होते ते सगळे आता एकत्र जमा केलेले आहेत. आणि आत्ताच मी माझ्या सासरीसुद्धा आलेली आहे. तर माझ्या मैत्रिणींनो, आता इथून पुढे तुम्हाला छान छान लग्नाचे व्हिडिओज जे आहेत ते बघायला मिळतील. म्हणजेच हळद असेल, मेहंदी असेल, चुडा भरण्याचा कार्यक्रम असेल, तर हे सगळे व्हिडिओज माझ्या भावाच्या आणि बहिणीच्या फोनमध्ये मी शूट केले होते आणि आता तेच मी एडिटिंग करून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर हा दिवस आहे ज्या दिवशी मी माझ्या माहेरी गेली होती. म्हणजे तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेलच की आमची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करून माझे बाबा मला घेऊन गेले होते माझ्या माहेरी. बाबा मला घ्यायला आले होते आणि पत्रिकासुद्धा द्यायला आले होते माझ्या सासरी. तर त्या दिवशी बघा जी काही शॉपिंग आहे म्हणजे लेहंगा, साडी, तर ते सगळं माझी बहीण मला दाखवत होती, होणारी नवरी. आणि इकडे प्रशिकची बघा मज्जा मस्ती सुरू आहे. लेहंग्याची पिशवी आहे, त्याच्यामध्ये तो स्वतःला फिट करून बघत होता आणि त्याचीसुद्धा खूप धमाल मज्जा मस्ती तुम्हाला बघायला मिळणारच आहे येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मैत्रिणींनो. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एकतरी लाईक नक्की करा. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो होतो पुन्हा एकदा शॉपिंगला. आता ही आमची ना शेवटची फायनल शॉपिंग असणार आहे, कारण की लग्न अगदी 4 दिवसांवर आलेलं आहे आणि त्यानंतर नवरीलासुद्धा बाहेर जाता येत नाही एकदा मेहंदी लागली किंवा चुडा भरला तेव्हा. त्यामुळे आता ही फायनल असणार आहे. थोडीशी किरकोळ जे काही शॉपिंग राहिली असेल तर ती माझा भाऊ किंवा घरातले इतर जे आहेत ते त्यांनी केलेली होती. तर आता प्रशिकसुद्धा आमच्यासोबत निघाला होता. आणि हे बघा, ही प्रशिकची ना आमच्या शॉपिंग बॅग आहे <laughs> आणि ही बॅग काही त्याने शॉपिंग करेपर्यंत सोडली नव्हती, अशीच त्याने मागे लटकवली होती. त्याचं म्हणणं होतं की ही माझी शॉपिंग बॅग आहे आणि सगळं काही सामान जे आहे छोटं मोठं ते मी याच्यामध्ये टाकणार आहे. तर दुसऱ्या दिवशी आम्ही सगळेजण निघालो होतो आमची लग्नाची शेवटची शॉपिंग करायला. मी, प्रशिक, होणारी नवरी म्हणजेच माझी बहीण आणि आई. तर सगळ्यात आधी काम होतं ते पत्रिका वाटण्याचं. तर माझ्या आईने बरेच वर्ष जिकडे काम केलं आणि त्यांनीसुद्धा माझ्या आईला मुलगी मानलेलं आहे या आजींने, तर त्यांना सुद्धा पत्रिका द्यायची बाकी होती, तर तिकडेसुद्धा आम्ही पत्रिका द्यायला गेलो होतो. आणि बऱ्याच ओळखीच्या ठिकाणीसुद्धा पत्रिका देणं सुरू होतं. म्हणजे एका दिवसात आम्ही बरीचशी कामं केली होती, पत्रिका वाटणं, त्याचबरोबर शॉपिंग करणं आणि बरेचशा गोष्टी तुम्हाला पुढे बघायला मिळतीलच. आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो फर्निचरच्या दुकानामध्ये. तिला कपाट बघायचं होतं, कबोर्ड ज्याला म्हणतात, तर ते बघायचं होतं. लोखंडाचं नाही घेतलं आम्ही, तर लाकडाचंच घेतलेलं आहे, अगदी मजबूत आहे. लग्नाच्या दिवशी तुम्हाला ते दिसेलच हॉलवरती. रुखवतीमध्ये मोस्टली ते मांडलं जातं, जे काही मुलीला दिलं जातं माहेरकडनं ते, तर ते सगळंसुद्धा तुम्हाला मी शेअर करणारच आहे येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ही जी सगळी शॉपिंग आहे ना मैत्रिणींनो, ही दहिसरमध्ये केलेली आहे. काही शॉपिंग जी आहे ती नालासोपारामध्ये केलेली होती लास्ट व्हिडिओची जी होती ती, कारण की एका ताईची कमेंट होती की इतकं सगळं तुम्ही दाखवलं, इतकं सगळं तुम्ही बोललात, पण तुम्ही कुठनं शॉपिंग केली तेच नाही सांगितलं. एखाद्याला जर करायची असेल तर ते कसं करणार? तर बरोबर आहे ताई तुमचं, पण माझं असं होतं की थोडंसं प्रायव्हसीमुळे मी सांगत नव्हती, पण इथून पुढे मी कुठनं वस्तू घेतलेल्या आहेत, काय रेंजमध्ये घेतलेल्या आहेत, तर मी ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि खूप खूप धन्यवाद तुमच्या त्या कमेंटमुळे, कारण की तुमच्या त्या कमेंटमुळे आता मी हे शेअर करू शकलेली आहे आणि याचा फायदा आपल्या इतर ताईंनासुद्धा होईल. त्यांना पण जर काही वस्तू घ्यायच्या असतील आणि त्या जर जवळपासच तिकडे राहत असतील तर नक्कीच त्या तिकडनं त्या वस्तू विकत घेऊ शकतात. तर खूप खूप धन्यवाद तुमचे मनापासून. तर मैत्रिणींनो, आपल्यापैकी बऱ्याच जणींचा हा अनुभव असेल, बऱ्याच जणी स्वतः मॅरिड असतील किंवा त्यांच्या घरामध्ये ताईचं दादाचं लग्न झालं असेल, तर तुमचा हा अनुभव असेलच की लग्नाची जी शॉपिंग असते ना ती शेवटपर्यंत काही संपतच नाही. <laughs> म्हणजे आमचं हे दोन्ही लग्नामध्ये आमचं असं झालंच होतं, पण आम्ही ह्या लग्नामध्ये ठरवलं होतं की एंडपर्यंत आपल्याला काहीही शॉपिंगचं काम पेंडिंग ठेवायचं नाही आहे. त्यामुळे बऱ्यापैकी आमचं जे आहे ते सगळं काही आवरलेलं आहे. म्हणजे हॉल तर आधीच बुक केलेला होता माझ्या भावाने, त्यानंतर जे काही म्युझिक सिस्टम असते, DJ वगैरे, ते सुद्धा ऑलरेडी बुक झालेलं आहे. मेन्यू काय असणार आहे जेवणामध्ये ते सुद्धा ठरलेलं आहे. आणि त्यानंतर हळदीचासुद्धा आम्ही हॉल केलेला आहे, एक छोटा हॉल केलेला आहे सेपरेट, तर तिकडेसुद्धा ते सुद्धा बुक झालेलं आहे. म्हणजे बऱ्यापैकी ज्या गोष्टी आहेत ना लग्नासाठी, म्हणजे बांगड्या वगैरे बुक करून ठेवलेल्या आहेत बांगडीच्या कार्यक्रमासाठी, मेहंदीचे कोन्स वगैरे आणून ठेवलेले आहेत, नवरी मुलीचे सगळे कपडे वगैरे ते सगळं काही अरेंज झालेलं आहे. म्हणजे आमचं 99% जे काही काम आहे ना ते सगळं झालेलं आहे. आणि थोडंफार किरकोळ काम तर ते असतंच, बाहेरचं वस्तू जे वगैरे आणणं नेणं वगैरे, तर ते आता भाऊ वगैरे आहे तर तो बघून घेईल ते.
तर आम्ही तिकडे एक मस्त असं कबोर्ड जे आहे ते बुक केलेलं आहे, तुम्हाला ते हॉलमध्ये दिसेलच. आणि ह्या ज्या म्हणजे आम्ही एका भांड्यांच्या शॉपमध्ये आलो, तिकडेच बाजूला एक भांड्यांचं दुकान होतं मोठं. जस्ट आम्ही हे बघायला आलो होतो, कारण की लास्ट टाईम आम्ही भांडी घेतलेली आहेत, तुम्हाला ते एका व्हिडिओमध्ये दिसलंच होतं. तर ती भांडी सगळी आम्ही नालासोपारामधनं घेतली होती आणि दहिसरलासुद्धा खूप मोठे मोठे शॉप्स आहेत तिकडे आणि इतके छान छान व्हरायटीज होते ना, पण आम्ही ऑलरेडी घेऊन ठेवली होती, त्यामुळे काही इकडचं काहीच घेतलं नाही. आणि हे बघा, हे प्रशिकला खूप छान वाटलं, तर तो ह्याच्यामध्ये काहीतरी कुटण्याचा असा प्रयत्न त्याचा सुरू होता. तर नुसती भांडी बघितली तर त्यातली एक पितळेची टाकी आहे डिझाईनची, तर ती मी मला माझ्या सासरी मी घेऊन जाणार आहे आरामात लग्न वगैरे पार पाडल्यानंतर लवकरच घेऊन जाईल, जेव्हा नेक्स्ट टाईम माझ्या माहेरी येईल तेव्हा. आणि हे बघा, इकडे प्रशिकचे लाड सुरू आहेत. त्याचं म्हणणं होतं की आजी मला उचलून घे 2 मिनटं तरी, तर आईने त्याला उचलून घेतलं होतं थोड्या वेळासाठी. तर तिकडनं आम्ही गेलो होतो कॅटरिंगच्या इथे, तर त्यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि प्लस आम्ही हॉलसुद्धा जो आहे तो एकदा चेक केला, कारण की 4 दिवसांनी इकडे यायचं होतं. आणि इकडे आम्ही त्यांना टेबल्स वगैरे लावायला सांगितले, कारण की त्या टेबल्सवरती सगळा रुखवत जो आहे तो येणार आहे. कपाट वगैरे कुठे लावणार आहोत आम्ही, ते सगळं आम्ही तिकडच्या मॅनेजरला आयडिया दिली आणि त्यांना सांगितलं की नवरी मुलीसाठी कोणता रूम आहे ते सुद्धा आम्ही सगळं चेक करून घेतलं. तर सगळ्या गोष्टी फायनल झाल्या, अगदी <laughs> शेवटच्या क्षणापर्यंत फायनल होतच असतात सगळ्या गोष्टी म्हणा. आणि प्रचंड भूक लागली होती, त्यामुळे मस्त प्रशिकची आवडीची पावभाजी आम्ही ऑर्डर केली होती. आणि प्रशिक जो आहे ना तो हाताने खात होता. त्याची एखादी वस्तू आवडीची असेल ना खाण्याची, तर तो आई मला चार, आई मला चार असं अजिबात बोलत नाही बरं का. तो स्वतःच खायला सुरुवात करतो. आणि मला असं वाटतं की हा अनुभव आपल्यापैकी बऱ्याच जणींचा असेल. तर इकडे मस्त आपली पेटपूजा झालेली आहे आणि पेटपूजा करून आम्ही पुन्हा निघालो होतो भाजीपाला वगैरे घेण्यासाठी. आणि घरी एका नवऱ्या मुलीसाठी छान असं सरप्राईज आहे, तर ते काय सरप्राईज आहे ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमधनं बघायला मिळणारच आहे मैत्रिणींनो. तर इकडे हळदीसाठी एक सिंपल असा ड्रेस मी बघत होती, तर तिने मला ऑलरेडी ॲनिव्हर्सरीला एक येल्लो कलरचा गिफ्ट केलेला आहे, पण प्रशिकसाठी सुद्धा त्यांचं म्हणणं होतं की एक वेगळा बघूया. तर त्याच्या आत्याने त्याला एक येल्लो कलरचा ऑलरेडी गिफ्ट केला होता बड्डेला प्रशिकच्या आत्याने, तर विचार केला की आपण तोच त्याला हळदीला घालूया. तर आमच्या आईसुद्धा म्हणाल्या की हळदीला तोच त्याला ड्रेस छान दिसेल, तर तोच ड्रेस आम्ही त्याच्यासाठी फायनल केला हळदीसाठी. आणि आई म्हणाली की लग्नासाठी तरी आपण त्याला एक छान ड्रेस घेऊया. तर हा इकडे त्याचं ट्रायल सुरू होतं, छान वाटत होता आणि कुठचा घेतला आहे हे तुम्हाला लग्नाच्या दिवशी कळेलच.
मैत्रिणींनो, अशा लग्नांच्या कार्यक्रमामध्ये किंवा घरात एखादं मोठं कार्य असेल ना, तर लहान मुलांची खरंच खूप मज्जा असते, हो की नाही? म्हणजे लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेच त्या लहान बाळाचे लाड करत असतात, त्याचं खूप म्हणजे पॅम्परिंग करत असतात, काय हवं नको ते बघत असतात. तर तसंच प्रशिकचं सुरू होतं अगदी लाड <laughs> आणि तो सुद्धा अगदी सगळ्यांकडनं लाड करून घेत होता. आणि तिकडेसुद्धा सगळेच त्याचे लाड करत असतात, त्याचे आजी, काका, बाबा आणि इकडे आल्यावरती पण मावशा असतात, आजी आणि आजोबा असतात, मामा असतो. तर सगळ्यांकडनं तो छान असे लाड करून घेत होता. आणि आमच्या जेवढ्या काही शॉपिंग्स झालेल्या आहेत ना लग्नाच्या आतापर्यंत, तर सगळ्या शॉपिंगमध्ये प्रशिकने अगदी भाग घेतलेला आहे. म्हणजे काय आहे काय नाही, कोणाचं लग्न आहे, तर त्या सगळ्या गोष्टी त्याला आता हळूहळू कळत आहेत. आणि खूप खूप प्रश्न तो विचारत होता प्रत्येक वेळेस आम्हाला, अगदी म्हणजे भांबावून सोडत होता की माऊ हे सांगते काय आहे, आजी हे सांग ना, हे कशासाठी असतं, आई ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, असे खूप त्याचे प्रश्न सुरू होते. आणि शॉपिंग करता करता संध्याकाळ कधी झाली ना खरंच आम्हाला समजलं नाही. तर आम्ही आणखीन एका शॉपमध्ये आलो भांड्यांच्या. आम्हाला म्हणजे एक भांड्यांचं स्टँड घ्यायचं होतं, तर तिकडे आम्ही आलो होतो. आणि इकडेसुद्धा प्रशिकचं खेळणं काही संपतच नव्हतं. सगळे भांडी वगैरे तो काढून बघत होता आणि बघू शकता इतकी सुंदर भांडी इकडे आहेत ना, खूप छान वाटत होतं. पण मी स्वतःवर कंट्रोल करत होती की मलासुद्धा माझ्या घरासाठी बरण्यांचं सेट वगैरे घ्यायचं आहे, छान अशा एकसारख्या डिझाईनच्या आणि सुंदर अशा. पण मी लवकरच ते घेईल जेव्हा आमच्या घराचं पेंटिंगचं काम होईल त्यानंतर. मी बऱ्याचशा गोष्टी माझ्या डोक्यामध्ये ठरवलेल्या आहेत. मी जेव्हा हे सगळं बघत होती ना तेव्हा माझ्या डोक्यामध्ये आयडिया येतच होत्या की फायनली जेव्हा आमचं घराचं पेंटिंगचं काम होईल ना तेव्हा मला ह्या गोष्टी घ्यायच्या आहेत, त्या गोष्टी घ्यायच्या आहेत, याने माझं घर डेकोरेट करायचं आहे, असं माझ्या डोक्यामध्ये सुरूच होतं. तर बघू आता जेव्हा मी करेल ते सगळं तुमच्यासोबत तर मी ते शेअर करणारच आहे. तर कपडे घेतले, भांड्यांचं स्टँडसुद्धा घेतलं. आता प्रशिकसाठी शूज घ्यायचे होते, तर ते सुद्धा घेणं सुरू होतं त्याचे शूज. आणि आता घरीसुद्धा आम्हाला लवकर पोहोचायचं आहे, कारण की माझी लहान बहीण आणि माझ्या मावशीच्या मुली म्हणजे माझ्या कझन सिस्टर ज्या आहेत त्या काहीतरी छान असं सरप्राईज प्लॅन करत आहेत नवरीसाठी. आणि त्याचे शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा तुम्ही खूप पसंत केले, तर तो पूर्ण डिटेल व्हिडिओ आता येणारच आहे पुढच्या व्लॉगमध्ये, त्यामुळे पुढचा व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि खरं सांगते, व्हिडिओ जे आहेत ना थोडेसे लेट येत आहेत, पण प्लीज व्हिडिओ जे आहेत ते पूर्ण नक्की बघत जा, कारण की खरंच खूप मेहनत घेते मी व्हिडिओ बनवण्यासाठी, एडिटिंग करण्यासाठी. थोडेसे लेट तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, पण जेव्हा कधी माझे व्हिडिओ नोटिफिकेशनला येतील ना तेव्हा प्लीज सगळे व्हिडिओ नक्की बघत जा, एक लाईक करत जा आणि आवर्जून एक कमेंट तरी नक्की करत जा. <laughs> तर आम्ही घरी निघालो होतो आणि छान असं सरप्राईज होतं नवरीसाठी. तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एका छान व्हिडिओमध्ये. आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा लग्न असल्यावर कशी तयारी करता शॉपिंगची वगैरे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया लवकरच, तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. बाय.